एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत अत्यंत महत्त्वाचा जीआर. या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या Smart preschool education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून हा जीआर पारित झालेला आहे 10/9/2024ला. तर प्रति आहे जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास, जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. आणि विषय आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत. मैत्रिणींनो, या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीकरिता अटी व शर्ती संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयामध्ये विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामध्ये सामाजिक व आर्थिक मागास वर्ग SBSC करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक 5006 दिनांक 28/8/2024 अन्वये शासनास प्रस्तावित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने शासनाचे संदर्भ क्रमांक 4चे पत्र या आयुक्तालयास प्राप्त झालेले आहे. शासनाचे संदर्भीय पत्र यासोबत जोडलेले आहे. सदर शासन पत्रातील मुद्दा क्रमांक 2 व 3 नुसार खालीलप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. आयुक्तालयाने दिनांक 28/8/2024 रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने करावयाची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार पुढील कार्यवाही करावी. हा 2 नंबरचा मुद्दा ज्या अंगणवाडी मदतनीस सध्या कार्यरत आहे त्यांच्याकरिता अत्यंत महत्त्वाचा आहे. तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रीट याचिका क्रमांक 7716/2023मध्ये 3/9/2024 रोजी दिलेले आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी.
माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 3/9/2024 रोजीचे आदेश सोबत जोडलेले आहेत, असा या जीआरमध्ये उल्लेख आहे. या अनुषंगाने कळवण्यात येते की उपरोक्त मुद्दा क्रमांक 2 मधील निर्देशानुसार राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने जाहिरातीद्वारे करावयाची भरती प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्यात यावी. आता पुढील मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो नीट समजून घ्यावा. तसेच मुद्दा क्रमांक 3 मधील निर्देशानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 3/9/2024 रोजीचे आदेशान्वये अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीने पदभरतीची कार्यवाही उपरोक्त संदर्भ क्रमांक 2च्या दिनांक 27/2/2024 रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करावी. सोबत संदर्भ क्रमांक 2च्या दिनांक 27/2/2024 रोजीच्या शासन निर्णय जोडलेला आहे, असा या जीआरमध्ये उल्लेख स्पष्ट आढळतो. मैत्रिणींनो, जो 27/2/2024चा शासन निर्णय होता त्यामध्ये असं होतं की ज्या कार्यरत अंगणवाडी मदतनीस आहे आणि ज्या उच्च शिक्षित आहे त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देण्यात यावी. त्यानुसार आता अंगणवाडी मदतनीस यांची शैक्षणिक अर्हता व अनुभवानुसार थेट नियुक्ती सेविका या पदावर होणार असं दिसतंय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर भरपूर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much.